नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. सोलापूरच्या एका गावात कुठल्या तरी मराठा संघटनेचे बॅनर लागले. जोपर्यंत devendra fadnavis महाराष्ट्रात भाजपचे नेते असतील तोपर्यंत आम्ही भाजपला मतदान करणार नाही. म्हणजे ज्याने कोणी हे बॅनर लावलंय त्यांचा राग भाजपवर नाही तर देवेंद्र फडणवीसांवर आहे. या रागाचं काय कारण असू शकेल याची चर्चा सध्या होऊ लागली. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात कोणाकोणाची दुकानं बंद पाडली आहेत हे लक्षात घेतलं तर असे बॅनर लावणाऱ्यांच्या पाठीमागे कोण आहे याची कल्पना येते. दोन हजार चौदाला devendra fadnavis मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून महाराष्ट्रात ज्या ज्या निवडणुका झाल्या त्यात भाजप एक नंबरला आहे. devendra fadnavis मुख्यमंत्री होण्याआधी ग्रामीण भागात भाजपचा जनाधार शहरांच्या तुलनेत कमी होता. पण दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या प्रत्येक ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये भाजपच एक नंबरचा पक्ष झाला. मराठी माध्यमातून उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सहानुभूतीचा डंका पिटला जात असला तरीही त्यांचे पक्ष पाचव्या आणि सहाव्या स्थानावर फेकले गेले. विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकांमध्येही देवेंद्र फडणवीसांनी पक्षाचे संख्याबळ नसतानाही आपले जास्तीचे उमेदवार निवडून आणले. दोन हजार एकोणवीसच्या निवडणूक निकालानंतर शरद पवार म्हणाले होते की आम्हाला जनतेने विरोधात बसण्याचा कौल दिला, पण अचानक उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडू लागले आणि ते सत्यात उतरवण्यासाठी शरद पवारांनी सोनिया गांधींच्या घराचे उंबरठे झिजवले आणि महाविकास आघाडी स्थापन केली. त्याचं एक कारण सांगितलं जातं की शरद पवारांचा devendra fadnavis पुन्हा मुख्यमंत्री होण्याला विरोध होता. देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जी अवस्था केली आहे त्यामुळेच त्यांचा देवेंद्र फडणवीसांवर एवढा राग आहे का अशी चर्चा रंगू लागली. काही न्यूज चॅनलवर या बॅनरची बातमी आली. जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांपेक्षाही खरंच ही बातमी इतकी महत्वाची आहे का? यातून काय साध्य करायचंय असा प्रश्न आता जनतेतून विचारला जाऊ लागला.